ला पुण्यात महायुती आणि महाविकास आघाडीचं नेमकं काय ठरलं या संदर्भातल्या बातम्या पाहूयात. पुणे शहरात भाजपमध्ये नाराजी, सूत्रांची ही माहिती. तर उमेदवारी मिळत नसल्याचा अंदाज, त्यामुळे अनेक जण नाराज. भाजपचे नाराज माजी नगरसेवक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या मार्गावर. पुण्यातील 25 जणांचे उमेदवारी अर्ज भरून घेण्याचे शिंदेंचे आदेश. 25 पैकी आत्तापर्यंत 7 जणांना शिवसेनेकडून उमेदवारीही जाहीर. तर आता पुण्यात रवींद्र धंगेकर यांनी अजित पवार यांची भेट घेतली. अजित पवारांनी अजून ग्रीन सिग्नल दिलेला नाही. पुणे महापालिकेमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये युतीबाबत स्पष्टता नाही. दादांच्या भेटीनंतर धंगेकरांची ही प्रतिक्रिया समोर. दादा बसलो, गप्पा मारल्या आणि आम्ही दादांना सांगितलं की तुम्ही आम्हाला, तुम्ही आणि आम्ही जर येत असेल तर आपल्याला पुढे काय करता येईल. दादांनी काही ग्रीन सिग्नल दिला नाही. विरी चिंचवड पाठोपाठ पुण्यात देखील दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र. कार्यकर्त्यांसाठी निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, मात्र घड्याळ चिन्हावर लढणार नाही, रोहित पवार यांच्याकडून हे स्पष्ट. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष कार्यकर्त्यांचं समजून घेऊन, ऐकून घेऊन त्यांच्यासाठी आम्ही दोन्ही पक्ष हे दोन्ही महानगरपालिका एकत्रित लढणार आहोत. तर आता पिंपरी चिंचवड या ठिकाणी आणि भाजप शिवसेनेला 14 जागा, आरपीआयला 3 ते 5 जागा देण्याच्या तयारीत, मात्र शिंदेची शिवसेना काही जागांवरती ठाम अशी माहिती. पुणे महापालिकेमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसची युती. ठाकरेंची शिवसेना 45 आणि काँग्रेस 60 जागा लढवणार. धनंजय जाधव यांना आता भाजपनं उमेदवारी नाकारली, त्यामुळे धनंजय जाधव यांचा दादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. भाजपनं नाकारलेले उमेदवार दादांकडे जाण्यास सुरुवात. पुण्यात अजित पवारांचा भाजपला धक्का. आमदार भीमराव तापकीर यांचा पुतण्या कुणाल तापकीर यांचा अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश. पुण्यात शिंदेच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष प्रमोद भानगिरे यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल. रॅली काढत शक्तीप्रदर्शन करत प्रभाग क्रमांक 41 मधून अर्ज भरला. वाहतूक कोंडी आणि कचऱ्याचा प्रश्न निवडणुकीच्या रिंगणात. पुणे शहरात अज्ञात व्यक्तीकडून लावण्यात आलेले पोस्टर्स, दाराला नीट कडी लावा, रात्री हाकामारी येणार आहे, पोस्टर.